नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ. मित्रांनो, फौजी केसरी मैदान झालं आणि एक फौजीच्या सन्मानाचं मैदान आणि त्या मैदानात सर्व फौजींनी अगदी जीवापाड कष्ट केलं आणि फौजीच्या नावाभोवती मल्हार मित्रांनो नाव पाहिजे असतं. मित्रांनो, त्यांना वाटतं की आपला बैल पण राहावं, प्रत्येक मैदानात राहावं अशी प्रत्येकाची इच्छा असते फौजीची. परंतु स्वतःनं मैदान घेतलं एवढं कष्ट करून आणि त्या मैदानात ह्या बैलानं नाव केलं, म्हणजे त्या मैदानात राहिला, म्हणजे एक फौजीचं डोळं भरलेलं त्यावेळेस. फौजी, मला सांगा, काय सांगचाल मल्हारविषयी, काय सांगचाल?
मल्हारविषयी काय, मल्हारविषयी तुम्हाला सगळंच माहीत आहे की ज्यावेळेस 15 मेला माझा वाढदिवस आणि 14 मेला मी ड्युटीवरच होतो आणि असंच आपलं सहज रात्रीचं नियोजन केलं आणि सूर्याच्या वाडीचं आपण मैदान केलं होतं. तर 14 मेला मल्हारनं मला 2 नंबर करून गिफ्ट दिलं होतं आणि आत्ता फौजी केसरीला आपण मल्हारला रात्री 10, 10:30 वाजता वाघिरीत पण नाही बोलवला, चोराडमध्ये डायरेक्ट 10:30, 11 वाजता मल्हार चोराडमध्ये पोचला आणि सकाळी फौजी केसरी आपण मैदान केलं. तिथं मी मल्हार फायनलला राहून म्हणजे आपलं गुलालात राहून माझे म्हणजे मला गिफ्ट दिलेलं.
गिफ्ट दिलं. एक आहेच की आपल्याला वाटतं की आपलं मैदान स्वतःचं वैयक्तिक घेतल्यासारखं घेतलं फौजीने अख्ख्या आणि एक सन्मानाची बाब आहे की तुमचा बैल गुलालात राहणं.
ज्यावेळेस नाही, बिलकुल मल्हारनं ज्यावेळेस पण म्हणजे माझ्या तर त्यावेळेस मल्हारनं माझं नाव ठेवलेलं आहे.
आज सातेवाडीचं मैदान आणि सातेवाडी मैदान काय म्हणजे बैलाला आज आजारी बैल आहे, काय सांगताल विषय?
जरा सकाळी पण त्याला औषधच दिलेलं आपण. आणि झालं काय की नाशिकचा आपण गुलाल केला, त्याच्यानंतर नाशिकला एक पोळ्या म्हणून बैल आहे, आपल्या मित्राचाच आहे, सुनील पोलीसवाले आहेत म्हणून नाशिकचेच आहेत ते. तर त्यांना मी म्हटलं की असं असं आपल्याला एक मैदान बैल, ॲक्च्युली काय होतं की आपण 9 तारखेला त्याचं नियोजन करणार होतो ओपनचं. तर ते म्हणले इकडे या, म्हणले आपण म्हणजे 9 तारखेसाठी की गाडी एकदा तिथं पळवून बघूया कशी कशी पळत्या.
आपण म्हणजे गाडी आणून बघूया.
तो जो पोळ्या आहे तो म्हणजे त्या साईडला टॉपमध्ये बैल पळतो.
टॉपचा.
म्हणलं ठीक आहे साहेब, म्हणलं मी आज संध्याकाळीच म्हणजे घरी पण नेला नाही बैल, त्याला तिकडं पाठवला. आणि 9 तारखेचं मैदान हे आदत आणि दुसरं पडलं त्याच दिवशी जाहीर, म्हणजे दुसऱ्या दिवशी जाहीर झालं. मग त्याच्यानंतर मी साहेबांना फोन केला, साहेब म्हटलं असं असं आदत दुसऱ्याचं मैदान पडलं, आपण तिथं पळू शकत नाही. तर म्हटलं असं करूया, आता इथं महाराष्ट्र केसरीचं मैदान पडलंय, तर मला तुम्हाला बैल 24 तारखेला द्यावं लागतोय. मग ते साहेब पण म्हणले की अहो आमचा असा वर्षाचा सण आहे, दीपावलीचा सण, भाऊबीजचा सण. तर म्हणलं साहेब माझी सुट्टी संपणार आहे आणि मला कुठल्याही परिस्थितीत म्हणलं बैल पाहिजे. मग म्हणले ठीक आहे. मग त्यांचे दाजी, हे दाजी आहेत त्यांचे, म्हणलं मी दाजींना देतो पाठवून फौजी फक्त तुमच्या शब्दाखातीर. म्हणलं ठीक आहे. म्हणलं मला तुमचं म्हणजे त्यांचं मानावं तेवढा आभार कमी आहेत.
कारण त्या साईडला बैलाला त्या वायदी घेऊन मागं लागलेले आहेत, पण त्या साहेबांनी आपल्या शब्दावर बैल स्वतःहून इकडे पाठवलेला आहे दाजीना आणि सणाच्या दिवशी.
आज सुद्धा किती गटात, किती कुठल्या गटात पळाली?
आपण 27 मध्ये पळलो.
27 मध्ये पळालं, परंतु बैलाला काटा भरला. म्हणजे आत्ता पण तुम्ही बघू शकता बैलाकडे बघितलं की काय काय झालं बैलाला नक्की?
दबका बसला, चंदी डबल घातले गेले आमच्याकडून. प्रवासामध्ये चंदी पचनक्रिया झाली नाही त्याला, त्याच्यामुळं चारा त्याने काही खाल्ला नाही व्यवस्थित आणि ताप आला होता त्याला. चंदी पचनक्रिया झाली नव्हती. प्रवास जास्त झाला ना, 2-4 दिवसात तो डबल नाशिक जाऊन आला ना, त्याच्यामुळं पचनक्रिया थोडी हे झाली.
बर फौजी काय सांगचाल, म्हणजे आज जरी तुम्ही नाराज नाही बैलावर, कारण कसं होतं आज बैल आजारी असल्यामुळं.
नाही नाही, नाराज नाही मी कधीच नाही. नाराज मी मल्हारवर आणि पोळ्यावर पण कधीच नाही नाराज, कारण जेवढं त्यांच्या म्हणजे येणं होतं तेवढे त्यांनी करून दाखवलेलं आहे मला. आज जर त्याला कणकणी नसती तर आज 100% आपण गुलालात होतो. आज अपेक्षा पण होती गुलालाची, कुठलाही बैल मागे गुलालाच्या अपेक्षेनंच येतो. आज मलाही तशीच अपेक्षा होती, परंतु काय चला ते थोडंसं नशिबानं पण बैलाला थोडासा ताप वगैरे आला आहे, त्याच्यामुळं 2 नंबरला गाडी उतरली आपली गटाला, पण समाधान आहे आपल्याला.
बर, मला सांगा मला की फौजी केसरी मैदान ती लय अस्मितेचं मैदान होतं तुमच्यासाठी, म्हणजे एक फौजीला फौजी केसरी मैदान त्याविषयी काय सांगचाल?
त्याविषयी त्या त्या दिवशी तर म्हणजे की मला असं वाटत होतं की मला माझी गाडी गुलालात राहावी, फायनलला नाही राहिली तरी चालेल. त्या दिवशी रात्री मी 10:30 वाजता मी पायरा केला होता.
म्हणजे एक बरं
तुमचेच मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की नाही आपल्याला बैल द्यावा लागतोय आज. म्हटलं ठीक आहे, म्हटलं तुम्हाला आज बैल दिला. मग त्या दिवशी आम्ही म्हणजे खुल्या मनानं पायरा झाला. ती गोल्या म्हणून एक वडकीचं, हां सातारच्या आद्यानं, तर गोल्या म्हणून एक वासूर आहे, ती पण वासरू चांगलं पडलं, गाडी गुलालात राहिली.
सातारच्या आधी ना,
आणि त्या दिवशी म्हणजे आपलं म्हणजे फौजींची एकमेव गाडी होती की जी गुलालात होती त्या दिवशी.
म्हणजे सगळ्याच फौजीला आनंद झाला असेल की बाबा आपल्या
सगळ्या आता तकरीबन ज्यावेळेस सेमी पास झाल्यानंतर अभिजित फौजी म्हणा, राहुल फौजी म्हणा, त्याच्यानंतर ते आपले फौजी दालच्या पुलावाले, सगळ्यांना म्हणजे एवढा आनंद झाला की ते स्वतः त्यांनी आपल्या ड्रायव्हरांना बक्षीस दिलं होतं.
ही महत्वाची गोष्ट आहे बघा, आपल्या फौजीची गाडी आहे म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि फौजीला अजून काय पाहिजे, आपल्या फौजी केसरी मैदानात गुलाल होणं लय महत्त्वाची गोष्ट आहे. एक प्रकारे वजीरची आठवण करून दिली त्यानं.
हो, वजीर ज्या ठिकाणी मी वजीरला बघत होतो तिथंच ह्याला पण बघतो. आणि त्या फौजी केसरीच्याच मैदानानिमित्त मी वजीरचा आणि ह्याचं टी शर्ट बनवलं होतं सगळ्या मुलांना, तर त्यानं जाण राखली त्याची.
बर, आणि मग त्यानं जाण राखली एक प्रकारे. तर बघा मित्रांनो, फौजीला अजून काय पाहिजे. आणि मला अजून सांगायचं की नाशिकमध्ये पण ह्याची मुलाखत घेतलेली. हा बैल दिसायला जरी तुम्ही बघितलं बैल असं म्हणजे वाटणार आहे हे एवढी एवढसा बैल किंवा एवढा लांबी रुंदी, परंतु टॉपचा बैल आहे. म्हणजे त्याला जर बैल पुरला किंवा तो जर चांगला, आता म्हणजे या नाकाकडे बघितलं तर नाक वाढलं आहे पूर्णपणे, म्हणजे 100% आजारी बैल आहे. परंतु कसं असतं तरी पण त्या बैलांना दाखवून दिलं नाही एक प्रकारे आजारी असल्यासारखं, म्हणजे अजून पण तो रवत करतोय, पण बैल 100% आजारी आहे.
बैल आजार आहे. सकाळी पण मी जरा वाटलं होतं की बाबा बैलाची थोडी म्हणजे ही परिस्थिती म्हणजे ही आहे थोडीशी, तरी पण त्याला सकाळी मी गोळी चारली. गोळी चारल्यानंतर त्याला पळवायचं म्हणजे माझ्या मनात पण नव्हतं की हे आता आयोजक पण मला म्हणत होते की भाऊजी तुम्ही दुसरे तुमचे चिठ्ठ्या तुम्ही तिथं म्हणजे पळू शकता, म्हणजे तुमच्यासाठी म्हणजे ही. तर पण म्हणलं नको आता, म्हणलं आपल्याला पळवायचं नाही बैलांना पण जरा कसं हे बघा आता तुम्ही स्वतःच बघू शकता, नागपुडी पूर्णपणे सुकलेली आहे त्याची आणि केस पण त्याची सगळी उभी आहेत.
बर, कट करून चेक कर एकदा तिकडं. त्याच्यासोबतच पळा पोळ्या. बघा नावाप्रमाणे दिसायला आणि ह्या बैलाचं म्हणजे दहशत इतकी आहे की काय हो बैलाविषयी काय सांगचाल या?
आमचा नाशिक जिल्ह्यातला टॉपचा हत्यार आहे तीन जिल्ह्याचं. म्हणजे आमची गाडी जर लागली आम्ही बिनजोडच्या शर्यत करतो घोडाबैलामध्ये, घोडागाडीत तर एक नंबर पळतो हा. जसं तुमच्या सातारा भागात जसं बकासूरचं नाव आहे तसं त्याचप्रमाणे आमच्या या बैलाचं नाशिक जिल्ह्यामध्ये टॉपचं नाव आहे.
बर, सायदा दे ना.
साधा झाला.
बर हो, काय सांगचाल तुमच्या मित्रांनी पाठवून दिला हे त्यांचं दाजी आहेत.
त्यांचं जेवढं काढावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण
आज जर मला आधार नसता तर
100% गाडी गोलाला होती आज.
बघा मित्रांनो बैला
त्याच्यासाठी मी फायनल केल्यानंतर घरी न नेता मल्हारला नाशिकला पाठवलं होतं फक्त पोळ्यासाठी, फेरा काढून बघण्यासाठी 9 तारखेच्या नियोजनाला.
फेरा काढून बघा, फेरा कसा मला
एक नंबर निघाला होता बैल. जर मल्हार आज आजारी नसता तर 100% आम्हाला आज म्हणजे स्वप्न होतं का आम्ही आज गुलालामध्ये राहू, पण बैलाला थोडा आजारी असल्यामुळं चालू असतं.
ओके, चला धन्यवाद मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एका बैलावर प्रेम काय करायचं मित्रांनो, त्यांचा वजीर होता आणि पहिल्याच मैदानावर माझा सर्जा दुसरा होता नुसताच, मी तेव्हा कोण बैल पण देत नव्हतं, पण त्यांचा टॉपचा बैल होता आणि पहिल्या मैदानावर आपल्याला दिलता. त्यावेळेस आमच्या आणि बैलगाडी क्षेत्रातल्या देवाची एक टाकाटाकी झाली आणि अख्ख्या म्हणजे महाराष्ट्रानं बघितलं. म्हणजे एवढा दिलदार मनाचा राजा माणूस आहे फौजी. आणि कसं असतं मनमोकळ्यापणामुळं त्यांना त्या दिवसाचा फौजी केसरीचा गुलाल भेटला. धन्यवाद.